राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय किसन यशवंत भाष्टे सर, ढाणगेवाडी गुडे यांची शिराळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकपदी निवड झाली. त्यांचा सत्कार राज्याचे माजी मंत्री व सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव नाईक साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक पापा उपस्थित होते. शिराळा कृषी उत्पन्न बाजार समिती शिराळा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय शिवाजीराव नाईक गटाचे श्री किसन यशवंत भाष्टे सर, ढाणकेवाडी गुढे यांची संचालकपदी निवड करण्यात आली. सदर पद हे शिवाजीराव नाईक गटाचेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संचालक यांनी राजीनामा दिल्याने रिक्त होते. निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार मार्केट कमिटीच्या वतीने करण्यात आला. यावेळी यशवंत ग्लुकोज कारखान्याचे उपाध्यक्ष शहाजी पाटील बापू, उपसभापती विजय महाडिक, संचालक प्रताप दिलवाले, पांडुरंग गायकवाड, राजू मेंढकर, प्रल्हाद कांबळे, बाजार समिती सचिव श्री BD Patil, DK Mali, Vipul Patil, Sachin Gaikwad, Dajiba Patil आदी मान्यवर उपस्थित होते. Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर 7709585960.